तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि जेव्हा आपण व्हिडिओज अपलोड करतो त्याच्यानंतर अनेक अर्जदार, अनेक आपले सबस्क्रायबर्स हे प्रश्न करतात, अनेक प्रश्न विचारतात, त्यांच्या मनातील शंका विचारतात, त्यांच्या मनातील प्रश्न हे आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि आपण मात्र त्यांना प्रश्न तुमचे उत्तर आमचे या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. मध्यंतरीच्या काळामध्ये हा भाग आपल्याला सादर करता आला नाही, पण आता नव्याने आपण पुन्हा प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा भाग सादर करत आहोत. जे कॉमन प्रश्न असतील, जे जास्त वेळा विचारले जात असतील त्या प्रश्नांना घेऊन आम्ही नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तर आज आपण मित्रांनो प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा भाग सादर करणार आहोत आणि यामध्ये म्हाडा किंवा mhada Mumbai संदर्भात जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर आज जे काही प्रश्न आपल्याकडे आले त्याच्यावरती सविस्तर चर्चा करूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर आजचा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, डोमिसाईल जुने आहे, डोमिसाईलला पर्याय नाही का? लक्षात घ्या, तुम्हाला डोमिसाईल अगोदर म्हाडा मागच्या वर्षी मी सांगतोय की सन 2018च्या नंतर अर्थातच 1 जानेवारी 2018च्या नंतरच डोमिसाईल ॲक्सेप्ट केलं जाणार आहे, जुनं डोमिसाईल ॲक्सेप्ट केलं जाणार नाही. मागच्या वर्षी डोमिसाईलसाठी पावतीचा ऑप्शन दिला होता, पण यावेळेस पावतीचा ऑप्शन नाही आहे. तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करणं बंधनकारक आहे, त्याला दुसरा पर्याय नाही. यानंतर महत्त्वाचा प्रश्न होता मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2, बांधकाम सुरू असलेली घरे कधीपर्यंत मिळतील? अर्थातच जे काही बांधकाम सुरू असलेल्या सदनिका आहेत पहिल्या पॉईंटमधल्या अ मधल्या, त्याच्यामध्ये आपण पाहिलं की बरेच स्कीम कोड आहेत जे म्हणजे गोरेगाव, पवई किंवा विक्रोळी, अँटॉप हिल अशा ठिकाणी आहेत, तर तेथील घरांचं बांधकाम सुरू आहे. तर त्यांचे अंदाजे त्यांचं पोझिशन कधी होईल, कधी रेडी होतील? तर म्हाडाच्या सांगण्यानुसार किंवा इंजिनियरच्या सांगण्यानुसार या घरांचं कंप्लेशन हे डिसेंबर एंडपर्यंत होणार आहे. पण माझ्या मते याचं जे पोझिशन आहे ते तुम्हाला मार्चपर्यंत कदाचित हे मिळू शकतं, म्हणून तसा अंदाज धरूनच तुम्ही यासाठी अर्ज करा, कारण ही अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत मित्रांनो. जोपर्यंत OC येणार नाही तोपर्यंत त्याचं तुम्हाला पोझिशन मिळणार नाही आणि OCसाठी किती वेळ लागेल हे कदाचित आपण अंदाजे सांगू शकत नाही. फक्त इमारतीचं काम डिसेंबरपर्यंत होणार आहे, त्याच्यानंतर मग OCची प्रक्रिया असेल किंवा इतर ज्या काही प्रोसेस म्हाडाला कराव्या लागतील त्या म्हाडाला करणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये माझ्यामध्ये 2 ते 3 महिने जाऊ शकतात. साधारणतः मार्च एप्रिलपर्यंत तुम्हाला याचं कदाचित पोझिशन मिळू शकतं किंवा पुढे सुद्धा जाऊ शकतं, पण अगोदर होणार नाही. यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3, मला अमरीशमध्ये फक्त 1 BHK साठी अर्ज करता येईल का? लक्षात घ्या, 504 क्रमांक जे काही नेहरूनगर अमरीश या प्रकल्पामध्ये एकच 1 BHKचं घर आहे, बाकी सगळे 2 BHKचे घर आहेत. म्हणजे 21 घरांपैकी एक घर 1 BHKचं आहे. तर इथे तुम्हाला फक्त 1 BHKसाठी ऑप्शन मिळणार नाही. तुम्हाला इथे अर्ज केल्यानंतर तुम्हाला 1 BHK घर सुद्धा लागू शकतं किंवा 2 BHKचं घर सुद्धा लागू शकतं. आता 1 BHK cost तुम्हाला माहिती आहे 48 लाखापर्यंत आहे, पण 2 BHK 71 लाखाच्या वर आहे आणि म्हणून तुम्ही तो प्रश्न केलेला आहे. परंतु तुम्हाला 48 लाखाचंच घर लागेल असं नाही आहे, तुम्हाला 71 लाखाचं घर सुद्धा लागू शकतं. म्हणून तुम्ही विचार करूनच या ठिकाणी अर्ज करा, कारण बरेच असे प्रायव्हेटचे प्रकल्प आहेत ज्या ठिकाणी 2 2 3 3 4 4 किमतीचे आणि एरियाची घरे, वेगवेगळ्या एरियाची घरे एकाच संकेतांकामध्ये दिलेली आहेत. तिथे मात्र तुम्हाला कुठली चॉईस मिळणार नाही, जे घर लागेल ते तुम्हाला घ्यावं लागेल.
यानंतरचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4, खाजगी बिल्डर घरांसाठी इतर चार्जेस किती लागतील? लक्षात घ्या, म्हाडाने ऑलरेडी जे काही ब विकास नियंत्रण नियमावली 33(5) आणि 33(7) याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलं की ज्या काही सदनिका प्राप्त होतील तुम्हाला खाजगी विकास संघाच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सेवा शुल्क आकार, मालमत्ता कर, विद्युत देयक इत्यादी प्रलंबित रकमांचा समावेश सदनिकाच्या विक्री किमतीमध्ये करण्यात आलेला नाही. म्हणजे तुम्हाला ते वेगळं भरायचं आहे. त्याच्यानंतर जे काही विकासक सांगतील ते जे काही तुम्हाला चार्जेस भरायला सांगतील, म्हणजे पार्किंग चार्जेस किंवा इतर चार्जेस, ते तुम्हाला त्यांच्याकडे भरणा करणं बंधनकारक असणार आहे. आणि म्हणून हे सगळे चार्जेस तुम्हाला भरावे लागणार आहेत. अंदाजे मित्रांनो, प्रत्येक खाजगी विकासकासाठी मी प्रत्येक व्हिडिओ सांगतो की साधारणतः 10 ते 12 लाखाच्या वर हे चार्जेस असू शकतात. मग काही ठिकाणी 15 असतील, काही ठिकाणी 16 असतील, काही ठिकाणी 17 असतील, काही ठिकाणी 11 सुद्धा असू शकतात. ते तुमच्या कार्पेट एरिया आणि तेथील सोयीसुविधा याच्यावरती डिपेंड आहे. पण माझ्या मते 10 लाखाच्या कमी असा प्रकल्प कुठेही नाही जिथे तुम्हाला 10 लाखापेक्षा कमी तुम्हाला इतर चार्जेस भरावे लागू शकतात. म्हणून याचा विचार करून तुम्ही नक्कीच तिथे अप्लाय करा, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या सोयीसुविधा देण्यात आलेल्या आहेत. यानंतर महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5, म्हाडा घरांसाठी इतर चार्जेस किती लागतील? लक्षात घ्या, म्हाडा घरांसाठी इतर चार्जेस तुम्हाला लागणार आहेत. स्टॅम्प ड्युटी तुम्हाला 6% लागणार आहे, त्याच्याशिवाय 1% मेट्रोसेस आणि जे काही रजिस्ट्रेशन चार्जेस आहेत ते तुम्हाला 30,000 रुपये रजिस्ट्रेशन चार्जेस लागणार आहेत. म्हणजे मेट्रोसेस मागच्या वर्षीपासून लागू केलेलं आहे, म्हणजे 6% स्टॅम्प ड्युटी, 1% मेट्रोसेस, 30,000 रुपये तुमचं रजिस्ट्रेशन आणि जे काही मेंटेनन्स आहे, म्हाडाचं एक्स्ट्रा मेंटेनन्स घेतलं जातं, वार्षिक मेंटेनन्स, देखभाल शुल्क, ते कदाचित 15,000पासून ते 50,000पर्यंत असू शकतं. ते डिपेंड अपॉन कार्पेट एरिया, त्या त्या ठिकाणच्या घरांच्या लोकॅलिटीनुसार ते देखभाल शुल्क तुम्हाला भरावं लागणार आहे. आणि म्हणून इथे फक्त एवढंच आहे की लेडीज जर असेल, लेडीज विनर असेल तर त्यांना 1% मात्र स्टॅम्प ड्युटीमध्ये सूट मिळणार आहे. पण इथे stamp duty, registration, metro cess हे तीनही गोष्टी तुम्हाला भरणं बंधनकारक आहे आणि मेंटेनन्ससुद्धा भरणं बंधनकारक असणार आहे. याच्यानंतरचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6, घरांना OC अर्थातच भोगवटा प्रमाणपत्र नसेल तर काही प्रॉब्लेम येईल का? आता बघा, जे बांधकाम चालू असलेले सदनिका आहेत, कोणत्याही घराला OC प्राप्त झालेली नाही, अर्थातच सगळ्यांना OC अप्राप्त अप्राप्त असं तुम्हाला दिसून येतं. म्हणून या घरांना जोपर्यंत OC येणार नाही तोपर्यंत तो पोझिशन मिळणार नाही. फक्त नुकसान काही होणार नाही, फक्त एवढं की तुमचं पोझिशन डिले होईल किंवा तुम्हाला घराचा ताबा मिळायला लेट होऊ शकतं. जोपर्यंत ते प्रकल्प क्लिअर होणार नाही, जोपर्यंत त्याला OC येणार नाही तोपर्यंत तुमच्याकडून पैसे सुद्धा घेतले जाणार नाहीत. लक्षात घ्या, जे काही 25% अमाऊंट अगोदर घेतली जाते ते या घरांना घेतली जाणार नाहीये. कारण माझ्या मते फक्त 10% अमाऊंट घेतली जाईल, बाकीचे तुम्हाला 90% अमाऊंट ही OC आल्यानंतर भरावी लागू शकेल. कारण ही मागच्या लॉटरीमध्ये सुद्धा म्हणजे असेच नियम लागू केले होते. फक्त जे तयार घरे आहेत त्यांची मात्र किंमत तुम्हाला लगेच भरून 1.5-2 महिन्यामध्ये ती प्रोसेस पूर्ण करायची आहे. पण जी अंडर कन्स्ट्रक्शन आहेत त्यांना मात्र बराच वेळ आहे तुम्हाला पैसे भरण्यासाठी आणि OC येईपर्यंत पैसे घेतले जाणार आहेत असे कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे.
यानंतरचा कॉमन प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7, लॉटरीसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत किती आहे? तर लक्षात घ्या, तुम्हाला म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अवघे 2च दिवस बाकी आहेत मित्रांनो. 19 सप्टेंबर 2024 दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत आणि 19 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्हाला ऑनलाईन प्रक्रियेद्वारे याचं पेमेंट प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि याचा निकाल लागणार आहे मित्रांनो 8 ऑक्टोबर 2024 रोजी. यानंतर एक प्रश्न वारंवार विचारला जातो मित्रांनो, तो म्हणजे कागदपत्र पडताळणी लवकर होत नाही, काय करावे? उदाहरणार्थ डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा इन्कम सर्टिफिकेट बऱ्याच जणांचे रिजेक्ट होत आहेत. चांगली क्लिअर कॉपी असून सुद्धा रिजेक्ट होते किंवा डोमिसाईल असून सुद्धा ते रिजेक्ट केलं जाते किंवा ज्यांच्याकडे डोमिसाईल अपलोड करून सुद्धा 10-10 12-12 दिवस ते व्हेरीफाय होत नाही, अशा अनेक कमेंट्स आलेल्या आहेत. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्ही म्हाडाच्या हेल्पलाईन नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. हेल्पलाईन नंबर आहे 02269468100, अर्थातच 02269468100 या क्रमांकावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची तक्रार नोंदवू शकता. आता यानंतरचा कॉमन प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9, पती आणि पत्नी दोघांचेही पॅन कार्ड आधार कार्ड आवश्यक आहे का? तर हो, तुम्हाला दोघांचंही आधार कार्ड पॅन कार्ड देणं बंधनकारकच आहे. त्याशिवाय इन्कम तुमचं दोघांचंही देणं बंधनकारक आहे, ते तुम्हाला लपवून ठेवता येणार नाही. अनेकांनी प्रश्न केले की सर आम्ही दोघेही जॉबला आहोत, मी एकट्याच्या नावावर फॉर्म भरू शकतो का? तर तसं तुम्हाला करता येणार नाही आहे. किंवा तुम्ही दोघेही जर तुम्ही जॉबला असाल तर दोघांचंही इन्कम दाखवून एकत्रित जे काही टोटल इन्कम होतो, जो काही इन्कम ग्रुप ठरेल त्या इन्कम ग्रुपमध्येच तुम्ही तो अर्ज सादर करू शकता, अन्यथा तुमचा घर रद्द होईल आणि पुन्हा तुम्हाला नाहक आर्थिक भुर्दंड पडू शकतो किंवा म्हाडाकडून ही घरे रद्द केली जाऊ शकतात. मागच्या लॉटरीमध्ये जवळजवळ 80 ते 82 घरे आहेत मित्रांनो, ते अशा प्रकारे रद्द केलेली आहेत, कारण पती पत्नी दोघेही जॉबला असताना त्यांनी एकाचच इन्कम दाखवलं होतं, त्याच्यामुळे त्यांचे सगळे प्रक्रिया पूर्ण रद्द केलेली आहे आणि ती घरं पुन्हा म्हाडाने परत घेतलेली आहेत. म्हणून कृपया इथे दोघांचंही उत्पन्न दाखवा, दोघांची डॉक्युमेंट्स देऊनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर तुम्हाला एकाचा जरी फॉर्म भरायचा असेल, फक्त पतीचा फॉर्म भरायचा असेल तरी पत्नीचा आधार कार्ड पॅन कार्ड हे मेंडेटरी आहे, कंपल्सरी आहे.
यानंतर प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10, शेवटचा प्रश्न आहे, लॉटरी लागल्यानंतर घर रद्द केले किंवा सरेंडर केले तर किती पैसे कपात होतील? या ठिकाणी लक्षात घ्या, तुम्हाला जर लॉटरी लागल्यानंतर लगेचच जर तुम्ही घर रद्द केलं असेल 1 ते 2 दिवसामध्ये, म्हाडाचे जे काही टाईम दिला असेल, टाईम लिमिट, त्याच्या आतमध्ये जर तुम्ही घर रद्द केलं असेल तुमचे घराच्या किमत सॉरी एक तुम्हाला जे काही प्रशासकीय शुल्क आहे ते 1000 रुपये कपात होऊन बाकी सगळी अनामत रक्कम परत मिळेल. पण जर तुम्ही देकारपत्र आल्याच्यानंतर, POL आल्याच्यानंतर, प्रोव्हिजनल ऑफर लेटर आल्याच्यानंतर जर घर रद्द केलं तर घराच्या किमतीच्या 1% रक्कम ही कपात केली जाणार आहे आणि म्हणून इथे ही बाब नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा.
तर एकंदरीत आपल्याला आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच मिळाली असतील. पुढील भागात आपण नवीन प्रश्नांना घेऊन चर्चा करणार आहोत आणि त्यांची उत्तरे पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.